Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
राष्ट्रप्रेमी नागरिकांच्या वतीनं मिरजेत निघाली भव्य तिरंगा यात्रा. तिरंगा यात्रेस संबोधित करताना आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे. तिरंगा यात्रेस राष्ट्रप्रेमी नागरिकांचा उदंड प्रतिसाद. भारतीय सैन्य दलाच्या प्रत्येक राष्ट्रप्रेमी नागरिकास अभिमान. आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे. कर्तव्यदक्ष सैनिकांच्या सन्मानार्थ मिरजेत तिरंगा यात्रेस उदंड प्रतिसाद. माजी सैनिक, शालेय विद्यार्थी, महिला, माता भगिनी यांची उपस्थिती लक्षणीय. सीमेवर रक्षण करणारे व देशासाठी प्राणपणाला लावून लढणारे भारतीय जवान, देशाचे संपूर्ण सैन्य दल यांचा प्रत्येक राष्ट्रप्रेमी नागरिकाला अभिमान असून या सर्वांचे आपण ऋण आहोत. आपल्या कर्तव्यदक्ष सैन्य दलाने दहशतवाद्यांचे पाकिस्तानातील अड्डे उद्ध्वस्त करून पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देऊन ऑपरेशन सिंदूर यशस्वी केलं व त्यांच्या या पराक्रमाचे कौतुक करण्यासाठी, त्यांचा सन्मान करण्यासाठी व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मिरजेत आज तमाम राष्ट्रप्रेमी नागरिकांच्या वतीनं भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली व त्यास नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, असे प्रतिपादन माजी पालकमंत्री, मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज येथे तिरंगा यात्रेचा समारोप करताना केलं. पहलगाम येथे पाकिस्तानातील दहशतवाद्यांनी भारतीय पर्यटकांवर भ्याड हल्ला करून निष्पाप भारतीयांची हत्या केली. याचा बदला घेण्यासाठी भारताने ऑपरेशन सिंदूर आक्रमकपणे राबवून पाकिस्तानच्या हद्दीत घुसून दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले व दहशतवाद्यांना पोसणाऱ्या पाकिस्तानला चांगलीच अद्दल घडवली व दहशतवाद्यांना पोसणाऱ्या पाकिस्तानला चांगलीच अद्दल घडवली. या ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी होऊन पराक्रम करणाऱ्या भारतीय सैन्याच्या समर्थनार्थ रविवार दिनांक अठरा रोजी मिरजेत भव्य अशी तिरंगा यात्रा काढण्यात आली होती. राष्ट्रप्रेमी मिरजकर नागरिकांनी या तिरंगा यात्रेस उदंड प्रतिसाद दिल्याचं दिसून आलं. हजारोंच्या संख्येने नागरिक या तिरंगा यात्रेत सहभागी झाले होते. मिरजेतील शिवतीर्थ येथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस ज्येष्ठ माजी सैनिकांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून व ऑपरेशन सिंदूरमध्ये हुतात्मा पत्करलेल्या जवानांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून मिरजेत तिरंगा यात्रेची सुरुवात करण्यात आली. या तिरंगा यात्रेत देशासाठी सीमेवर लढलेले माजी सैनिक, शहरातील विविध सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, आर पी I Athawale गट, जनसुराज्य पार्टी, विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल, श्री शिवप्रतिष्ठान, अखिल भारतीय मराठा महासंघ, हिंदू एकता आंदोलन, संस्कार भारती, शिक्षक संघटना, Rotary Club, Chemist and Druggist Association, व्यापारी असोसिएशन, सराफ असोसिएशन, रेशन दुकानदार असोसिएशन, I M एचे डॉक्टर्स, वकील असोसिएशन, महिला बचत गट, new English school, Matoshri Tanubai Khade English school, Alphonsa school, विविध गणेशोत्सव मंडळे व नवरात्रोत्सव मंडळे, ज्येष्ठ नागरिक संघ यांच्यासह शेकडो राष्ट्रप्रेमी नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. देशभक्तीपर गीते वाजवणारा वाद्यवृंद, भारतमातेचे तैलचित्र असलेला रथ, एन सी सीच्या गणवेशातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी, गणवेशात असलेले माजी सैनिक आणि हाती तिरंगा घेतलेले शेकडो राष्ट्रप्रेमी नागरिक अशी भव्य तिरंगा यात्रा छत्रपती शिवाजी चौक येथून गणेश तलाव, सराफ कट्टा, लक्ष्मी मार्केट, किसान चौक मार्गे शहर पोलीस ठाण्यासमोर आली व येथे तिरंगा यात्रेचा समारोप झाला. या ठिकाणी हुतात्म्य पत्करलेल्या भारतीय जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली व सामूहिक वंदे मातरम म्हणून तिरंगा यात्रेची सांगता करण्यात आली. या तिरंगा यात्रेत आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यासह मकरंदभाऊ देशपांडे, प्रकाश मामा ढंग, दीपक बाबा शिंदे, समितदादा कदम यांच्यासह विविध पक्षाचे व संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते.